सत्यशोधक ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक.
डॉक्टर प्रभाकर माळी हे माळी समाजातील एम बी बी एस डिग्री घेऊन माळी समाजाचे पहिले डॉक्टर झाले. जिल्हा परिषद दवाखान्यांमध्ये काही दिवस नोकरी केली आणि उत्कृष्ट प्रॅक्टिस, अतिशय चांगला अनुभव रुग्णांना आल्यामुळे त्यांच्या ओपीडीचा आलेख चढता राहिला. लोकांचा विश्वास बसू लागला. त्यानंतर त्यांनी महात्मा फुले चौक सांगोला येथे दवाखाना हॉस्पिटल चालू केलं. सुसज्ज इमारत, शॉपिंग सेंटर बांधलं आहे. त्याचबरोबर त्यांनी समाजकार्यही चालू ठेवलं. एक शिक्षण संस्था काढली. महात्मा फुले नागरी सहकारी पतसंस्था काढली. पतसंस्थेमध्ये चांगला प्रतिसाद मिळाल्यानंतर सांगोला अर्बन सहकारी बँक तीस वर्षापूर्वी स्थापन केली. आज त्या बँकेचा दहा बारा शाखा आहेत आणि बँक उत्तुंग शिखरावर आहे. सांगोला बँकमध्ये बँकेनं सांगोलामध्ये बँकेनं स्वतःची जागा घेऊन प्रशस्त आधुनिक सोयीसुविधा सभागृह असलेली परिपूर्ण सुसज्ज इमारत बांधलेली आहे आणि त्या बँकेतून हजारो गरजूंना कर्ज पुरवठा आणि लाखो ठेवीदार सभासद त्यांचा विश्वास संपादन करणारी एकमेव बँक ठरली आहे. वैद्यकीय व्यवसायाबरोबर त्यांनी राजकारणात एवढी भरारी घेतली. प्रथम तीस वर्षापूर्वी सांगोला नगरपालिकेचे ते नगराध्यक्ष झाले. नगराध्यक्ष पदावरून चांगले काम केल्यामुळे शेतकरी कामगार पक्षाचे नेते कैलासवासी आमदार गणपतरावजी देशमुख साहेब यांचे ते विश्वासू सहकारी ठरले. आता त्यांच्यावर महाराष्ट्रातील एक नंबरला चालणारी सांगोला सहकारी सूतगिरणी या सूतगिरणीचं चेअरमनपद मोठी जबाबदारी देऊन त्यांचा व माळी समाजाचा सन्मान शेतकरी कामगार पक्षानं केला. अशा विविध संस्थांवर कार्यरत असता महाराष्ट्र माळी महासंघाचे विश्वस्त म्हणून ते जबाबदारी पार पाडत आहे. स्वतःची शेती आहे. सकाळ संध्याकाळ शेतात नियोजन चांगल्या प्रकारे करून फळबागा फुलविण्याचं काम सांगोल्यात त्यांनी केलं आहे. त्यांनी पहिल्यांदा समाजामध्ये उच्च शिक्षण घेऊन डॉक्टर झाल्यामुळे सांगोल्यामधील त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य, भाऊ, चुलत भाऊ, त्यांची मुलं ही नातेवाईक, पाहुणे मंडळी, समाजबंधू सुशिक्षित होऊन त्यांनी सांगोला शहरातील बाजारपेठही काबीज केलेली आहे. शेती व्यवसाय हे चांगल्या प्रकारे करत आहे. अशा प्रकारचा पूर्ण संपूर्ण परिपूर्ण व क्षेत्रात अग्रेसर असणारा सदैव दुष्काळ असलेल्या सांगोला तालुक्यातील माळी समाज हा देशातील एकमेव उदाहरण आहे. याचा आम्हाला अभिमान वाटतो. एकंदरीत जिरायत शेती, शेतमजूर, मोलमजुरी करणारा समाज, दुसऱ्याच्या हॉटेलमध्ये काम करणं, पाणी भरणं, गवत विकणं, बाजार पाणी विकणं, बाजारात मिठाई तयार करणं, विकणे, न न लाजता कोणताही व्यवसाय करणं, कामधंदा करणं इत्यादी कामे करणारा कष्टाळू समाज डॉक्टर प्रभाकर माळी, काही जगन्नाथ भाऊसाहेब माळी, शंकर माळी यांच्यामुळे सर्व समाजाला आता प्रतिष्ठा मिळालेली आहे. याचे सर्व श्रेय डॉक्टर प्रभाकर माळी आणि त्यांच्या कुटुंबियांना जाते. सांगोल्याचे नामवंत डॉक्टर प्रभाकर माळी यांना प्रदि दीर्घायुष्य लाभावे, वरवरचे प्रगती प्रगती दिवसा दुट्ट दुप्पट आणि रात्री चौपट होत राहावी हीच निर्मिक चरणी प्रार्थना. वाढदिवसानिमित्त त्यांना अखिल भारतीय माळी महासंघ राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन राष्ट्रीय अध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत.